बघा, 78 नंतर क्रमाने येणारी 7वी त्रिकोणी संख्या कोणती? इथं प्रश्न मनाशी असा विचारा की 78 ही कितवी त्रिकोणी संख्या, याचा प्रथमतः शोध घेणे. 78 ही कितवी त्रिकोणी संख्या आहे हे प्रथमतः शोधावं आणि नंतर 7वी त्रिकोणी संख्या किती याचा शोध आपल्याला घेता येईल. 78 ही कितवी त्रिकोणी संख्या, त्यासाठी 78ला 2 गुणा लेकरांनो गुणाकार करा. बे आठी 16, 1, बे साती 14 आणि 1 15. या 156च्या माग जा, 156च्या अगोदर असा कोणता अंक वर्ग संख्या दर्शवतो? अर्थात 156च्या जवळील वर्ग संख्या कोणती हो, मात्र अगोदरची बरं का, 156च्या समोरची नाही, 156च्या अगोदरची. त्याचं उत्तर प्राप्त होते 144. मग या 144चं लेकरांनो वर्गमूळ काढायचं, त्याचं वर्गमूळ 12. याचा अर्थ ही प्रश्नामध्ये दर्शवलेली 78 संख्या, 78 ही 12वी त्रिकोणी संख्या आहे. ओके, आता आपल्याला त्यानंतर 7वी त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. 78 ही 12वी, याच्यानंतर 7वी म्हणून अधिक 7. आपल्याला विचारलेला प्रश्न आपल्याला अर्थात 19वी त्रिकोणी संख्या विचारली, त्रिकोणी संख्या विचारली. मग ती शोधायची कशी? त्रिकोणी संख्यांचा शोध घेत असताना इथे 19वी त्रिकोणी संख्या अर्थात काढायची कशी, तर 19 मांडा, याला गुणीला सोबत समोरची संख्या घ्या आणि भागीला 2 करायला विसरू नका. आता हा भाग जातो 10 न सर, म्हणजे 19 गुणीला 10 हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 78 नंतर क्रमाने येणारी 7वी त्रिकोणी संख्या कोणती? 190. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. त्रिकोणी संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.